नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या शेतकऱ्यांचे पहिलं कर्ज व पुनर्गठनही कर्ज माफ होण्याची शक्यता आता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच कर्जमाफी संदर्भात कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का, पहिलं कर्ज माफ होईल का, पुनर्गठन कर्ज माफ होईल का, किंवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना कोणत्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की 2014 पासून ते 2019 पर्यंतचीच राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे आणि त्यामध्ये 2017ला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात आलं. परंतु 2019ला पुन्हा सरकार बदललं आणि सरकार बदलल्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना चालू करण्यात आली आणि त्या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 2 लाख रुपयापर्यंतची पुन्हा सरसकट कर्जमाफी करण्यात आली. मग ज्यामध्ये ज्या या दोन्ही योजनेपासून जे शेतकरी अद्यापर्यंत वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. काही शेतकरी पात्र असून सुद्धा अपात्र करण्यात आलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी, ती आनंदाची बातमी म्हणजे त्या शेतकऱ्यांचं पहिलं कर्ज जर 1 लाख असेल आणि पुनर्गठन जरी कर्ज 1 लाख असेल असं मिळून दोन्ही लाख कर्ज माफ होणार आहे. त्यामध्ये मात्र एक अट आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जी योजना 2017ला आलेली होती त्या योजनेच्या माध्यमातून ज्या एखाद्या शेतकऱ्याचं जर 1.5 लाख रुपयापर्यंत किंवा 2 लाखापर्यंत जर कर्ज असेल, पहिले जर तेवढं कर्ज असेल तर त्या शेतकऱ्याचं कर्ज जवळपास 1.5 लाख रुपये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. आणि याबरोबरच त्याच शेतकऱ्याचं पुनर्गठन जर कर्ज तेवढंच 1.5 लाख 2 लाख जर काही असेल तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याचं पहिलं जर कर्ज जवळपास 1.5 लाख असेल, दुसरं जर कर्ज 2 लाख असेल, असं मिळून जवळपास 3.5 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी दोन्ही योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपये, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून 2 लाख रुपये, अशा पद्धतीने 3.5 लाखाची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की राज्याचं नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे. ती घोषणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ केलं जाणार आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेकरिता 6.5 लाख शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 6,500 कोटींची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. याचबरोबर दुसरी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि या योजनेपासून जे वंचित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. परंतु मित्रांनो, अद्यापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना वेगळी वाटते किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना वेगळी वाटते, किंवा काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आमचं 2021 आहे, आमचं 22 आहे, मग आमचं कर्जमाफी बसेल का, किंवा आमचं 19 नंतर आमचं एकदा माफ झालेलं आहे मग पुन्हा आम्ही उचललेलं आहे ते माफ होईल का? तर तशा पद्धतीचं माफ होणार नाही. ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत 2014 पासून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनेपासून अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्याला लाभ भेटला नाही त्या शेतकऱ्यांचंच कर्ज माफ होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा 2014 पासून पुढे जर लाभ भेटलेला असेल, आता 2014 पासून पुढे फक्त दोन योजना आल्या होत्या, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना एक व दुसरी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही दोन. या दोन कर्जमुक्ती योजना 2014 पासून आल्या होत्या. मग या दोन्ही कर्जमुक्ती योजनेपासून जे शेतकरी वंचित आहेत त्यांनाच लाभ मिळेल आणि ज्या शेतकऱ्यांचा कर्ज या दोन्हीपैकी एकाही जरी योजनेपासून जर माफ झालेला असेल त्या शेतकऱ्यांना डबल डबल कर्जमाफी मिळणार नाही. म्हणजे 2014 पासून जर एखाद्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालेलं असेल, 2019ला उचललेला असेल, 19 नंतर थकीत पडलेला असेल तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. उदाहरणार्थ आता सध्या तरी माफ होणार नाही, परंतु येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकार जर काही कर्जमाफीची जर घोषणा केली तर तो विषय वेगळा आहे. परंतु सध्या तरी राज्य सरकारच्या माध्यमातून अशा पद्धतीची कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. फक्त एकच आहे महत्त्वाचं, ते म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून 2014 पासून ते 2019 पर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. आणि ते कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होणार आहे. आणि 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी होणार आहे आणि पहिलंही कर्ज माफ होणार आहे आणि पुनर्गठनही कर्ज माफ केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.